Complete family.
पुढच्या वर्षीची.
आपली का पुढच्या आहे आपला वाडा.
हा.
हो संदीप, वतनदारांचा वाडा आहे. खरंच खूप मोठी जत्रा आहे. मी माझ्या आयुष्यात देखील पाहिली नसेल एवढी मोठी जत्रा इथे पाहिली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण कणेरी मठामध्ये gramin jivan पाहतोय. ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीची घरे आहेत, त्यासोबतच मुले कशी खेळ खेळतात ते आत्तापर्यंत आपण पाहिले. तर आता आपण येथे बाजारपेठ कशी असते ते पाहूयात. बाजारपेठ संपलेलीच नाही, इथे तर गरमागरम जिलेबी तयार होतीये.
ते पण तुमच्यासाठी.
हे आहे सतरंजी मार्केट,
इथे शेती साहित्य,
आणि इथं
शेती साहित्य,
आलू बटाटा.
इथे इथे गुरांचं साधं सामान,
बैल पोळ्यासाठी लागतं नाही सर्वच.
गुरांचं साधं सामान, हे कुलूप, कोंडे, हे किचन मधलं साहित्य, पोळपाट,
आणि इथं
हे दगडाची पहिलं असायची ना सर्व.
हे वरण वगैरे हे करण्यासाठी भांडी, नारळ खोण्याचे, हे लमान वस्त्रांचं भांडार, हे फळवाले आंबे, आंबेवाले,
आणि इथं पण आणि खेळणे. आणि इथं पण बांबू आहे मुलगा थोडासा.
संदीपचा आवडता स्टॉल आलाय.
<laughs> आंबा, हे पोते वगैरे गोण्या विकण्याचं दुकान,
आंबा स्टॉल,
हे आणायचा आवडता
हे टरबूज आणायचं आवडतं दुकान, टरबूज, हे मम्मीचं आवडतं दुकान, केळी.
टरबूज. आणि इथं पप्पांचं आवडतं दुकान.
<laughs> धडा धडा, हे ड्रम आहे आनंद मेरा, धडा धडा. मृदंग आहे, ढोल आहे.
आणि इथं काय टोपी आहे विकताय.
हे टोपीवाले दुकान, कपडेवाले दुकान,
आणि पप्पांचं तोंडवालं मास्कवालं.
हे सुताराचं दुकान, तो पोळपाट, लाटणे, पराठे, हे कासाराचं दुकान.
लाकडी वस्तू सर्व, कासार.
ए बांगड्याचं दुकान, बांगड्याचं.
जत्रा आहे, जत्रा, ही जत्रा आहे सोनाली, घे काय घ्यायचं तुला ते. हे भांडे घे, हे भांडे, भांड्याचं दुकान, हे आणायला घ्या.
जत्रा आहे. काय घेऊन देत आहे?
एवढा भात घ्या बरं.
काय म्हणतात?
याला काय म्हणतात ते सांगा, कमेंट करून सांगा याला काय म्हणतात.
येत असणारच की बऱ्याच जणांना. अच्छा, हे जत्रा आहे का बाजारपेठ आहे?
हां, जत्रा आहे, जत्रा.
काय शॉपिंग करून देत आहे मला?
हे पत्र, संदूक,
हो, मला शॉपिंग काय करून देत आहे?
संदूक, संदूक.
तुम्ही आम्हाला ना आयफोन 15 अल्ट्रा प्रो मॅक्स देता का?
अहो, त्या संदूक मध्ये ठेवायला काही लागेल की नाही?
हे खेळण्याचं दुकान आणायच्या, खेळण्याचं दुकान
हे लहान मुलांची खेळणी. त्यानंतर इथे
माझा फेवरेट आहे हा ते दुकान.
हे पूर्ण खाऊची दुकान आहे.
प्रसादाचं, प्रसादाचं खाऊ मिळू कुडू मिळू, जे जत्रेतून आपण खाऊ घेतो, मुरमुरे,
लाडू,
मुलं खात आहेत
चिरमुरे,
पेढे, मुरमुरे,
त्यांची.
पेढे.
बताशे सर्व काही. त्यानंतर हे मूर्तीचं दुकान आहे.
दिवे, लोटी, घंटा,
समया आहे, दिवे आहे. इथे रुद्राक्षाचे माळ वगैरे मिळतील, जपमाळ मिळेल.
हे रुद्राक्षाची माळा होते. इथे इथे भस्म वगैरे, अगरबत्ती.
त्यानंतर पूजेसाठी नारळ, भस्म, सर्व काही आपण मंदिरला जाण्यासाठी जे लागते ते सर्व इथे आता आपण घेऊयात. कंप्लीट फॅमिली
पुढच्या वर्षीची.
आपली का पुढच्या वर्षी आपली होणार आहे.
हा हा
जत्रेमध्ये फुगेवाले पण आहेत. गजरा घेऊन देता.
हा, घ्या गजरा, फुलं पण घ्या गुलाबाची.
आणि इकडे हे रथ ओढतायत.
हे रथ ओढायचा रथ.
किती माणसं हे रथ ओढतायत, तरी देखील एवढं मोठं रथ यांना ओढल्या जाईल का? बासुरीवाला सुद्धा आहे.
ढोल पता कसा वाजवता?
हे पहा, इथे ढोल ताशे, ढोल पताका आहे. परत इकडे बांगड्या भरायच्या असतील तर खरंच खूप मोठी जत्रा आहे. मी माझ्या आयुष्यात देखील पाहिली नसेल एवढी मोठी जत्रा इथे पाहिली आहे. सर्व प्रकारचे शॉप आहेत. इथं आहे लाकडी दुकान, लाकडापासून बनवलेल्या वस्तू जे घरासाठी उपयोगी पडतात त्या आहेत. शेतकऱ्याचं घर आहे ना हे. किती छान आई मुलीची वेणी घालतीये.
छोटी जाऊ दूध काढते.
छोटी जाऊ आहे काही दूध काढतीये.
हा, पहिल्या अगोदर स्त्रियाच दूध काढायच्या गाईचं वगैरे. पुरुष थोडं कमी काढायचं.
असं आहे का? बायकाच काढायच्या.
हो, बायकाच काढायच्या पहिल्यांदा.
कोष्टी विणकरांचे घर. दोरीवरच्या उड्या खेळतीये ही मुलगी.
आणि इकडे हे तुला दाखवतो इकडे.
आणि आमचा आणे फार थकलाय फिरून फिरून.
तेल घाणा कसा, तेल कसं मिळते आपल्याला, तेल कसं मिळते तुला दिसते इकडे ना, तेल कसं मिळते तुला?
तेलघाणा आहे
हा, याला कोलू म्हणतात, कोलू. तेल घाणा, आणि याला कोलू म्हणतात या यंत्राला.
आतमध्ये खोबर किंवा हा
आतमध्ये तेलबिया टाकतात, तेलबिया खोबर वगैरे टाकतात, मग त्याच्या खालून तेल निघतं.
खालून तेल निघणार.
मग त्या तेलाचा वापर आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी घरामध्ये करत असतो.
आज ना आपण इथे प्रत्येकांचे घर पाहिलेलं आहे की पूर्वी तेली असतील, कुंभार, कासार.
हे इकडे पाहाल तर हे आमचं दुकान आहे, आमचं दुकान आहे, हे आपलं दुकान आहे.
आपलं दुकान आहे
दिसत नाही हे दुकान, हे आपलं दुकान आहे का?
हे पहा,
कारण की आम्ही वाणी आहोत, त्याच्यामुळे वाण्याचे दुकान.
वाण्याची दुकान, वाण्याची दुकान.
हे आई चालली आणि
पाठवणी आहे ही. बिदाई जी आपण म्हणतो, लग्न झाल्यानंतर मुलगी चालली आहे सासरी नवरोबासोबत संसार करायला आणि सगळे घरचे मेंबर्स त्यांना पाठवत आहेत.
नवरी खूप सुंदर आहे ना, नाही? मेहंदी पण सुंदर काढली आहे. हा आहे गवंडी.
आणि इथं एक कुस्ती अजून एक.
आणि हे मोठं घर आहे वतनदाराचे. इथे वृद्धांची सेवा. वृद्ध झाले संदीप.
नाही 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 नाही, एकदानी करायला टाकली मी तुला ती घ्यायची म्हणून.
अच्छा, सोनाराचे घर आहे, तिथे थांबले तुम्ही.
हां हां, एकदानी टाकली, ऑर्डर टाकली.
कधी मिळणार आहे?
देतो म्हणले थोड्या वेळाने राऊंड मारून आल्यावर.
मग तोपर्यंत चला वतनदारांच्या घरी जाऊत.
चला चला.
चला, मी खूप थकू, कधी संपते. 5 घंटे झाले आपण चालतोय.
हा आहे आपला वाडा. हो संदीप, वतनदारांचा वाडा आहे.
आणि असं आपल्याकडे आधी गोव्याला पण होतं.
हो,
हा.
जोड्याचा वतनदार आहेत का?
हा, गुरुवर्याच्या घरात तिथं तर पत्थरचा हो बनलं, पत्थर.
जात्यावरती दळण दळत आहेत. वतनदाराच्या घरी ताक घुसवण्यासाठी स्पेशल रूम देखील आहे. आणि हे आहे त्यांचं स्वयंपाकघर, किचन. छानच आहे की. तांबे पितळीची भांडी आहेत. वतनदार ताई स्वयंपाक करताय, त्यांचा मुलगा गरम गरम भाकरी खातोय. हे आहे मुस्लिमचे घर, त्यानंतर वैद्यांचे घर. हे पहा, पूर्वी असे बायकांना घरी गोदडी शिवायचे किंवा वाकळ, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा. तुळशीची पूजा करताना, कारण हे आहे जोशींचे घर. पायरहाट, हे ॲटोमॅटिक मोटरने पाणी यायचं का?
नाही नाही नाही, हे फिरवायला माणूस असायचा आणि त्यांना पाणी इकडं दांडात भरायचं.
हां, तिकडे बसले. हा आहे पूर्वी गावागावात चालणारा लावणीचा खेळ. शेणी थापणारी स्त्री. ह्या शेणाच्या गौऱ्या माहिती आहेत का तुम्हाला? चला, एवढ्या ग्राम मार्केटमध्ये खरोखरच कपड्यांचं शॉप आहे. स्टॉल तिथे दिसत आहेत ना. आपण इथून बाहेर निघालो आणि इथून एंट्री केली होती.